28 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अभोणा नांदुरी रस्त्यावरील कुंडाणे येथील मंदिराच्या समोर असलेल्या फरशीजवळ एका भरधाव डंपरने महिला व म्हशीला चिरडल्याने दोघांचाही जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या धक्कादायक अपघाताबाबत प्राथमिक माहिती अशी की नांदुरीकडून अभोण्याच्या दिशेने भरधाव वेगाने जात असलेल्या डंपरने म्हशीला उडवल्यानंतर रस्त्याच्या कडेला एका महिला उभी असताना तिला चिरडले आहे. या भीषण अपघातात महिला व म्हशीचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. डंपर देखील रस्त्याच्या कडेला पलटी झाला आहे. तसेच या डंपरला पुढील बाजून व मागील बाजून कोणतीही नंबर प्लेट आढळून येताना दिसत नाही. या अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरताच कुंडाणे ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. अभोणा पोलिसांनी देखील या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. या भीषण अपघातात महिलेची मृत्यू झाल्याबाबत परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच या भीषण अपघाताबाबत कुंडाणे ग्रामस्थांनी व महिलेच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला आहे. सध्या घटनास्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या भीषण अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव विठाबाई किसनराव डुमसे असे असल्याची माहिती मिळत आहे. Girna varta news संपादक गणेश पवार, कळवण.
सर, हे घटनेबद्दल आपल्याला काय सांगायचं?
काल इथं दुपारच्या सुमारास ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आरोपीवरती गुन्हा दाखल करून आरोपी अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, यापूर्वी पण अशी घटना खूप इथे घडल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा रस्ता बघितला तर थोडा वळणाचा असल्यामुळं वाहन कंट्रोल होत नसेल, त्यामुळं पूर्वी पण ॲक्सिडेंट झाले असतील. तर आम्ही PWDला सांगून इथे स्पीड ब्रेकर वगैरे टाकून भविष्यात असा ॲक्सिडेंट होऊ नये याची आपण दक्षता घेऊ.
संबंधित ह्या गाडीवाल्याला काय तुम्ही कारवाई करणार?
गाडीवाल्यावरती गुन्हा दाखल होणार, त्याला अरेस्ट होणार.
सर, कुठला का गुन्हा दाखल करणार आपण?
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल.